कुणाचं आयुष्य किती असेल हे कुणीच सांगू शकत नाही, परंतु साक्षात मृत्यू समोर दिसत असताना जग सोडून जाण्यापूर्वी आपल्या महाराष्ट्रातील एका अठ्ठावीस वर्षीय सखीनं महिलांशी हितगुज साधत सर्वांनाच गहिवरून टाकणारी पोस्ट शेअर केली. आज माझ्याकडे काय नाही, गाडी आहे, बंगला आहे, पती क्लास वन अधिकारी, मात्र आजकाल कुणाचा कोणता दिवस शेवटचा असेल हे सांगता येत नाही. त्यामुळे मैत्रिणींनो मस्त जगा. हे शब्द आहेत कॅन्सरशी झुंज देत असलेल्या महाराष्ट्रातील एका उच्चशिक्षित विवाहित महिलेचे. आयुष्याचा शेवटचा क्षण नजरेसमोर आलेला असताना मृत्यूला मोठ्या धीराने सामोरं जाताना तिनं महिलांना उद्देशून ही एक भावनिक पोस्ट लिहिली आहे. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा, कुणाशी तुलना करू नका. मृत्यूपूर्वी काही तास अगोदर समाज माध्यमांवर लिहिलेली ही भावनिक पोस्ट आहे अठ्ठावीस वर्षीय प्रतीक्षा समाधान पाटील यांची. काही दिवसांपूर्वी या विवाहितेचा कर्करोगाने दुर्दैवी अंत झाला. गेल्या वर्षभरापासून त्यांचा कर्करोगाशी लढा सुरू होता. वडील मनोज आत्माराम पाटील हे पतसंस्थेचे माजी अध्यक्ष. प्रतीक्षा यांचे शिक्षण एम ए डी एड होते. कुसुंबा तालुका जळगाव येथील प्राथमिक शाळेत त्या मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत होत्या. मृत्यूपूर्वी महिलांना उद्देशून लिहिलेली त्यांची ही भावनिक पोस्ट महाराष्ट्रात सर्वत्र व्हायरल झाली. समाज माध्यमांवरील त्यांच्या या पोस्टने अनेकांच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या, कंठ दाटून आले. प्रतीक्षा समाधान पाटील यांचा विवाह वयाच्या चोवीसाव्या वर्षी यावल वन विभागातील वनाधिकारी समाधान पाटील यांच्याशी झाला. ते जळगाव येथेच वास्तव्यास होते. सुरुवातीला जिभेवर फोड आल्यानंतर प्रतीक्षा यांनी त्यावर उपचार केले. तीन महिने उपचार सुरूच होते. मात्र यानंतर जिभेला गाठ झाली. तपासणी दरम्यान गाठ कर्करोगाची असल्याचं निदान झाल्याने अवघे कुटुंब सुन्न झाले. जीवघेण्या आजारालाही त्या सामोऱ्या गेल्या. वीस दिवसांपूर्वी त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाली. यात त्यांची जीभ काढण्यात आली. त्यांचे वजन दहा किलोने कमी झाले. आपल्याला आता बोलता येणार नाही याचे दुःखही त्यांनी आपल्या पोस्टमध्ये व्यक्त केले आहे. शस्त्रक्रियेनंतर अवघ्या वीस दिवसानंतर शेवटी मृत्यूने त्यांना गाठले. आपल्या पोस्टमध्ये त्या पुढे लिहितात, मैत्रिणींनो, आपण सगळ्यांकडे लक्ष देतो आणि स्वतःकडे दुर्लक्ष करतो. आयुष्यात सगळे समोर असताना प्रकृती चांगली असेल तरच आपण त्याचा आनंद घेऊ शकतो. पण मृत्यूच्या दारातून जो परत येतो ना, त्याला जीवनाची किंमत कळते. तेव्हा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा, जीवन मजेत जगा असा संदेश देणाऱ्या प्रतीक्षा यांच्या सकारात्मकतेची उजेडवात मात्र मृत्यूने अखेर विझवून टाकली.